आता एखाद्या मुलीला एवढं बी नाही सतवा, इतके घाणेरडे व्हिडिओ बनवतात, माझ्या ब्लाऊजच्या मध्येपर्यंत जात ते. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी. अगोदर तुम्ही हे सर्व व्हिडिओ बघा.
ए हसीना, मत दिखा तेरा सीना, हम भी हमारे सीने में दम रखते हैं. और तू क्या बोली थी, ब्लाउज के अंदर दो बॉम्ब तू रख सकती है, तो हम भी बचपन से मादरचोद है, चड्डी के अंदर दो बॉम्ब के साथ एक गन हम भी रखते. <laughs> कसं? अरे ट्रेंडिंगला येणाऱ्यांच्या अंडाला लटकून तुम्ही तुम्ही काय म्हणता, वैयक्तिक मार्केट गाजवतोय आम्ही, शट्ट घेतो का दादा? कसं?
जो पण उडत आमच्या समाजापर्यंत आला, चढवून टाकू जिवंतपणी त्याच्या फोटोवर फुलमाळा. आता कुणालाच सुट्टी नाही. तुमच्या आईला तुमच्या कोणी विचारलं तर सांगून द्यायचं, बोलला होता हा कट्टर आदिवासी वाला. हा हा, जय आदिवासी.
आमले चांगलं माहिती आहे तुम्हाला दुखी कोठे आण आणि तुम्ही शेकी कोठे आणत. मायणी शपथ लिसन सांगस, ज्या दिन तुम्ही जर सापडी घ्यात ना त्या दिन तुम्ही माय सुद्धा विचार करी, अहो मनावाला आहे का दुसरा नाही. समजी घ्या तू नाही चालव खतम.
तर जय आदिवासी भासोन आपला आरक्षण बातरी तो वाघ वाघीन पैणी व जायला होतं. आता तुम्ही काय बोलू शकना, कल्पेश भाऊ दोन शब्द बोली.
आता त्यासनं गाणंही गेलं बॉसोन, आता ते सांगितलं लाईक करा, फॉलो करा म्हणा, लोसन करा त्यातला. आता गाणं जल्दी से जल्दी डिलीट करा बा अडकावून सोन, नाही तर आमून आमना पद्धतशीर पोचूत.
आदिवासी खून बोले आमणी अगड कोण.
तर जे आदिवासी भावसान तर वागन वागीन नाही खेडू याला सकाळला देख ना म्हणता व्हिडिओ.
अरे गोरचन भाऊ, त्या काय वाघ वाघीण नाही आहेत, सांगू मी तुला आता खरं खरं लपडा वाला त्या.
मित्रांनो, मी एक फक्त गाणंच बनवलं होतं आणि तुमचा प्रश्न होता आरक्षणाचा. तर माझं असं म्हणणं होतं मित्रांनो की एकही कलाकार आरक्षणाला नव्हता, तर मलाच का ट्रोल, ते पण इतकं घाणेरडं, माझ्या डायरेक्ट ब्लाऊज पर्यंत जात आहेत. मी सर्वांना फोन लावले ट्रोलचे व्हिडिओमुळे की माझी मदत करा दादा, खूप घाण घाण व्हिडिओ बनवतात ते, कोणीच माझी मदत केली नाही. शेवटी प्रेम भाऊचं माझं डोकं इतकं खराब झालं की आम्ही त्यांच्याच भाषेत त्यांनाच उत्तर दिलं आणि ते व्हिडिओ इतके व्हायरल केलेत तुम्ही आणि फ्लो फ्लो मध्ये इतके शब्द निघून गेले काही की त्याचा अर्थ डायरेक्ट वेगळा झाला. आणि खरंच माफ करा भावा बहिणींना, तुमची लहान बहीण आणि लहान भाऊ म्हणून, कारण की मित्रांनो इतके घाणेरडे व्हिडिओ बनवत होते हे मुलं आणि